ज्या घोटाळ्याची सर्वत्र चर्चा आहे तो घोटाळा म्हणजे टोरेस घोटाळा आणि याच प्रकरणात ईडीचं धाडसत्र सुरूच आहे. मुंबईसह 10 ठिकाणी ईडीने धाड टाकली आहे. मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली आणि राजस्थानच्या जयपूरमध्ये छापेमारी करण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे टोरेस घोटाळा प्रकरणात ईडीचं धाडसत्र सुरूच आहे. मुंबईसह 10 ठिकाणी ईडीची धाड, तर मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली आणि राजस्थानच्या जयपूरमध्ये छापेमारी करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनंतर आता ईडी देखील ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं आपल्याला या प्रकरणात पाहायला मिळत आहे. टॉरेस फसवणूक प्रकरणात ईडीचं धाड सत्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. खरं तर ईडीने टॉरेस आर्थिक घोटाळा प्रकरणात ECIR जो आहे, एन्फोर्समेंट केस इन्फॉर्मेशन रिपोर्ट जो आहे तो दाखल केला होता आणि याच दाखल ECIR अंतर्गत ही धाड टाकल्याचं म्हटलं जात आहे.
जी
खरं तर या प्रकरणात मुंबईसह जयपूरमधील 10 ठिकाणी ईडीने धाड टाकलेली आहे. यामध्ये मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली आणि राजस्थानच्या जयपूर अशा ठिकाणांवर खरं तर ईडीने ही छापेमारी जी आहे ती केलेली आहे. एकीकडे आपण पाहिलं तर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती देखील या प्रकरणाचा तपास जो आहे तो करत आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचं एक पथक जे आहे ते सध्या आपण पाहिलं तर उत्तर प्रदेशच्या पटना या शहरामध्ये आहे आणि या प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे तौसिफ रियाज याचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न जो आहे ते आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात येतो आहे.
जी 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 जी
त्यानंतर आता ईडीने देखील या पद्धतीची धाड टाकलेली आहे. त्यामुळे या प्रकरणाला एक नवीन वळण जे आहे ते मिळताना आपल्याला पाहायला मिळतंय.
जी जी चेतन, आतापर्यंत या छापेमारीत किती मालमत्ता हस्तगत करण्यात आलेली आहे, कोणते पुरावे हाती लागलेले आहेत का?
सध्या या संदर्भातले धाड जी आहे ती सध्या सुरू आहे. छापेमारी जी आहे ती सध्या ईडी कडून सुरू आहे. मात्र या संदर्भातली अधिकृत माहिती जी आहे, किती मालमत्ता आहे, कोणकोणत्या गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत, या संदर्भातली माहिती जी आहे ती ईडी कडून दिली गेलेली नाहीये.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.